बिग बॉस मराठीमध्ये अरबाज निकी यांचं पुन्हा पॅचअप झालेलं पाहायला मिळतंय. अरबाज खोटारडेपणा करतो आहे असं चाहत्यांचं म्हणणं आहे आणि हे फक्त चाहत्यांचंच नाही तर त्याच्या वडिलांचं देखील म्हणणं आहे. अरबाजचे वडील घरातल्यांवर भडकलेत, सोबतच अरबाजवर देखील भडकले आहेत. अरबाजनं चूक केली आहे, त्याचं वागणं फेक आणि विचित्र वाटतंय असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. सोबतच मला संधी मिळाली तर मी त्याला घरात जाऊन समजवेन असंही त्यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी निकीवर टीका केली आहे. निकी समोरच्याला वापरून घेतेय, ती यूज अँड थ्रो करते. जर अजून कोणी न्यू एंट्री झाली तर मी त्याच्यासोबत जाईन असं तिनं स्पष्टपणे अभिजीतला सांगितलं आहे. पुरुषाला कसं प्रभावित करता येतं हे तिला माहिती आहे असंही तिनं अभिजीतला म्हटलं होतं. मग अशावेळी तिच्यासोबत असणं अरबाजच्या वडिलांना योग्य वाटत नाही. अर्थात तो निकीचा खेळ आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. यावेळी अरबाजनं आपल्या मित्रांसोबत गेमवर फोकस केला पाहिजे असंही त्यांना वाटतंय. आर्या फेक नाहीये, तिच्या आयुष्याच्या अनुभवावरून ती अरबाजला समजवायचा प्रयत्न करते पण तो बालिशपणा नाही असंही त्यांनी आर्याबद्दल म्हटलंय. एवढंच नाही तर अरबाज ॲग्रेसिव्ह कधीच नव्हता, तो काळजी घेणारा आहे, पण घरात तो असं का वागतो हे मला कळत नाहीये. निकी स्मार्ट आहे, कुणाकडून कसं काम करून घ्यायचं प्रेमाने, बोलून, चिडून हे तिला चांगलंच माहिती आहे. तिला सोडायचं पण नाहीये पण ती धरतही नाहीये. या सगळ्यामध्ये अभिजीत मधल्यामध्ये अटकला आहे आणि भरडला जातोय. अभिजीत बळीचा बकरा ठरला आहे. अरबाजचं बाहेरचं रिलेशन हे खरं आहे, तो कमिटेड आहे, पण घरात वगैरे जाऊन असा love ट्रायंगल करायचा होता तर घरी सांगणं गरजेचं होतं, कारण त्याला असं वाईट बाहेर बोललेलं आम्हाला बघवत नाही. त्यामुळे हा खोटारडेपणा आणि विचित्रपणा त्यांनी बंद केला पाहिजे असं अरबाजच्या वडिलांना ठामपणे वाटतं. त्यासोबतच त्यांनी पॅडीदादा, वर्षाताई आणि सूरजचा गेम खास करून खूप चांगला वाटतोय असं म्हटलं. सूरज खूप साधाभोळा आहे आणि त्याने आपला खेळ अजूनही चांगला करून दाखवावा अशी त्यांची इच्छा आहे. तर मग या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं? अरबाजला समजवण्यासाठी अरबाजच्या वडिलांना बिग बॉसनं घरात पाठवलं पाहिजे का? निकी अरबाजचा वापर करून घेतीये का? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.